नमस्कार मित्रांनो, शेतकरी कृषी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मी आता आलो आहे आमच्या शेतामध्ये. तर मित्रांनो, आमच्या शेतामध्ये आता सध्या या आठवड्याभरात पाऊस भरपूर पडत आहे. तर मित्रांनो, इथं आमच्या शेतामध्ये सोयाबीनचं अतोनात नुकसान झालं आहे, पण काय करणार आता, पावसाच्या पुढं आपण कुठं जाऊ शकत नाही. तर मित्रांनो, आता आपण मी आता आमच्या शेतामध्ये आलो आहे. तर मित्रांनो, काही बघा पाणी किती आहे. तर बघा, हे पाणी आता इथं पायावर रवत आहे. तर मी बघा सोयाबीन तुम्हाला किती निघल काय. तर सोयाबीन असं पुढं जास्त चिखल पण लय भरपूर आहे इथं. इथं पाय गुडघे एवढं पाय रावले. आपण इथं मध्ये न जाता इथूनच बाहेर पडूयात. तुम्हाला हे फक्त दाखवण्यासाठी सोयाबीनची शेती कशी करायची ते तुम्हाला मी इथं दाखवण्यासाठी आणलं होतं. पण हे पाऊस असल्यामुळं ह्याच्यात काहीच आलं नाही आता सध्या. दुसरे तुकडे आपले आलेत जरा थोडे बरे, आता बाकीचे काय नाहीत, सगळे गेले कामात गेलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही शेवटपर्यंत आपला व्हिडिओ बघा, मध्ये स्किप करू नका. म्हणजेच आमचं सोयाबीन तुम्हाला कसं आहे आणि तुमचं सोयाबीन कसं आहे आम्हाला कमेंटमध्ये सांगा.